नमस्कार मित्रांनो, मी आज Govardhan ecovillage Galtare याबद्दल एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, मुख्यद्वारातून प्रवेश केल्यानंतर आपल्याला एक अशा प्रकारचा मॅप दिसतो. त्या मॅपच्या आधारे आपल्याला फिरायला खूप मदत होते. तर आपली परिक्रमा इथून सुरू होते. मित्रांनो, पुढे गेल्यानंतर एक छान असा ब्रिज लागतो. त्या ब्रिजच्याच खाली बघितले तर सुंदर असे रंगीबेरंगी आपल्याला मासे बघायला मिळतील. ते पाहून आपले मन एकदम आनंदी होतं. मित्रांनो, पुढे गेल्यानंतर आपल्याला नंदभवन दिसते, जिथे भगवान महादेव आपल्याला बसलेले दिसतात. थोडासाच पुढे आल्यावर आपल्याला कालिया घाट पाहायला मिळेल. बघू शकता कशा प्रकारे हा घाट आहे. हे सर्व बघितल्यानंतर माझी उत्सुकता अजून वाढली, म्हणून मी पुढच्या परिक्रमाला निघालो. इथे त्यांनी असं दाखवलं आहे की श्रीकृष्णाने जे गोपियांचे वस्त्रहरण केले होते ते अशा प्रकारे त्यांनी दाखवलेले आहे. मित्रांनो, गोवर्धन पर्वत हे नाव तर ऐकलंच असेल, तर हा आहे तो गोवर्धन पर्वत, ज्याची कला यांनी एवढ्या सुंदर प्रकारे दाखवली आहे की बघून आपले मन प्रसन्न होते. बघू शकता किती सुंदर प्रकारे पेंटिंग केलेली आहे. आणि ही एवढी सुंदर रहस्य बघून माझी बायको देखील फार खुश झाली, कारण की ती पहिल्यांदाच आली होती. हा सगळा पाहून माझी बायको तर चक्रावूनच गेली इकडे तिकडे. नंतर तिला समजला का माझी शूटिंग काढायला लावलंय, तेव्हा ती हसायला लागली. व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.